रक्तपात हा नको मानवा, रक्तपात हा नको मानवा, कोशन युदाची, कोशन युदाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, कोशन युदाची ही वाणी ऐकावी बुद्धाची. अंगुलीमाला वाट सरूची तोडित असे बोटे, झाली तयाच्या पापी करत्याने चारित्र्य खोटे. अंगुलीमाला वाट सुरूची तोडित असे बोटे, झाली तयाच्या पापी करत्याने चारित्र्य खोटे. उपदेशाने मिटविली शंका, उपदेशाने मिटविली शंका, शूरयुधाची, शूरयुधाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, शूरयुधाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. द्वेषाने तर द्वेष वाढतो, नको तो संघर्षे, शांतीमधून शांती जन्मते होतो उत्कर्षे. द्वेषाने तर द्वेष वाढतो, नको तो संघर्षे, शांतीमधून शांती जन्मते होतो उत्कर्षे. नको वाचता मुखी कदापि, नको वाचता मुखी कदापि, खोट्या शब्दाची, खोट्या शब्दाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, खोट्या शब्दाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. हिंसा चोरी मादक याचे सेवन न करणारा, स्वयंप्रकाशित होऊन येते विश्व तारणारा. हिंसा चोरी मादक याचे सेवन न करणारा, स्वयंप्रकाशित होऊन येते विश्व तारणारा. जो तो म्हणून मग स्वप्न पाहतो, जो तो म्हणून मग स्वप्न पाहतो, सदानंदाची, सदानंदाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, सदानंदाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. तारक हो पण मारक कोणाचा होऊ नको केव्हा, धर झुंजारा ठेव सांभाळून बुद्धीचा ठेवा. तारक हो पण मारक कुणाचा होऊ नको केव्हा, धर झुंजारा ठेव सांभाळून बुद्धीचा ठेवा.
निना गुणानी अंतर्यामी, निना गुणानी अंतर्यामी, तुझ्या एकदाची, तुझ्या एकदाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, तुझ्या एकदाची वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. रक्तपात हा नको मानवा, कोशन युधाची, कोशन युधाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, कोशन युधाची ही वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची, वाणी ऐकावी बुद्धाची. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, कमेंट करा.